हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Art. आर्टचा मराठीत अर्थ कला, कलाकौशल्य, करामत, लबाडी, कावा किंवा युक्ती होत आहे. आर्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is an art lover. दुसरा वाक्य आहे, He is good at art and design. तिसरा वाक्य आहे, Drafting of letters is an art. चौथा वाक्य आहे, She is studying in an art institute. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.